एक साथ विश्राम। परेड एक साथ सावधान। परेड सामने से दाएं चलेगा, दाहिने मोड़। परेड सामने से तेज चल। श्रीमान, ध्वजारोहणाची तयारी झाली आहे, तरी आपणा हस्ते ध्वज फडकवण्यात यावा.
नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे आपला 77वा प्रजासत्ताक दिन आणि आज आहे ना आपण आले ना ते आलेलो आहेत ते म्हणजे आपल्या केवी बाटे विद्या मंदिर या हायस्कूलमध्ये आपण आलेलो आहोत. इथे माझं आहे ना शिक्षण पूर्ण झालं, 5वी ते 10वीचं शिक्षण आहे ना इथं पूर्ण झालं. आज आहेत ना आपल्या तिकडचे मुख्याध्यापक सर श्री बोकरे सर यांनी आहे ना आपल्याला तिथे बोलवलेलं आहे. ध्वजारोहण होणार आहे ना त्याचा कार्यक्रम आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्याला बोलवलं आहे. तर काय काय इव्हेंट असतात ना आमच्या शाळेमध्ये ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया आपण काय काय इव्हेंट्स आहेत ते. पहिले आपल्याला ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे आणि ग्रामपंचायतमध्ये येऊन ना नंतर आल्याच्या नंतर आपल्याला शाळेमध्ये म्हणजे केवी बाटे विद्या मंदिर वेसवी ही माझी शाळा आहे, या शाळेमध्ये ना इव्हेंट्स होणार आहेत. स्काउट गाईडचे इव्हेंट्स होणार आहेत. कशा पद्धतीने आहेत ना हे इव्हेंट होणार आहेत ते बघूया. आता सर्वजण आहेत ना आपण, ही माझी पाठीमागे शाळा आहे, तुम्हाला शाळा दाखवतो. आणि पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे ते म्हणजे ग्रामपंचायतमध्ये. तर चला जाऊया आणि बघूया आपण. ही माझी शाळा आहे. पहिले सर्व लोक आहेत ना ते चाललेत ग्रामपंचायतमध्ये आणि इथे नंतर या पटांगणामध्ये ना इथे इव्हेंट्स होणार आहेत. ते इव्हेंट इकडे सर्व शाळेतले विद्यार्थी आहेत ना ते आपल्या ग्रामपंचायतीकडे आलेले आहेत. वेसवी ग्रामपंचायत आहे आणि इथं आता ध्वजारोहण होणार आहे. तुम्हाला दाखवतो व्यवस्थित तयारी कशी केलेली आहे ती. आणि इकडे सर्व पाहुणे मंडळी आहेत आणि आपली वेसवी ग्रामपंचायत आहे. तर पहिले आहे ना इकडे ध्वजारोहण होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला वेसवी स्कूलमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला पूर्ण इव्हेंट्स आहेत ना पूर्ण दाखवणार आहे, वेसवी स्कूलमध्ये होणार आहेत ते. आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रभात फेरी निघते. ही प्रभात फेरी आहे ना वेसवी इथून बौद्धवाडी, बौद्धवाडीतून परत स्कूलमध्ये येते, म्हणजे वेसवीच्या शाळेमध्ये येते. तर बघूया आता इकडचं ध्वजारोहण होणार आहे पहिले ग्रामपंचायतमधलं. तर बघूया कशा पद्धतीने पाहुणे मंडळी कोण असणार आहे आणि कोणाच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे आपल्याला बघणार आहोत आपण. आणि इकडे सर्व इकडे हे सर्व शाळेतले विद्यार्थी आहे, सर्व शाळेतून आलेले.
रेड सावधान. कमांडर आदेश दीजिए.
श्रीमती, ध्वजारोहणाची तयारी झाली आहे, तरी आपणा हस्ते ध्वज फडकवण्यात यावा.
रेड एक साथ राष्ट्रध्वज को सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. हाथ नीचे. एक साथ राज्यगीत शुरू कर.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार। एक साथ प्रतिज्ञा शुरू कर।
मी राष्ट्रध्वजाशी आणि जो त्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक गणराज्याशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करते.
हाथ नीचे। ध्वजगीत शुरू कर।
विजयी विश्व tiranga प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व tiranga प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व tiranga प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा। विजयी विश्व tiranga प्यारा, tiranga प्यारा, tiranga प्यारा.
तीन कॉमन
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
राष्ट्रीय।
आता ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे ना तो इकडे झालेला आहे आणि आता ना इथे खाऊ वाटप करतात आहेत. आणि आता खाऊ वाटप झाल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे ते म्हणजे वेस्टवी हायस्कूलमध्ये. इकडे सर्व शाळेतील ना मुलं आलेले आहेत आणि वरिष्ठ वरिष्ठ लोक पण आलेले आहेत इकडे. आणि इकडे आज आहेत ना इकडे समोसा वाटप होतात आहे. आता हे सर्व जी प्रभात फेरी आहे ना ती आपल्या शाळेकडे कडे चाललेली आहे वेसवी स्कूलजवळ, हायस्कूलजवळ. तर चला आता आपल्याला जाऊन बघायचे वेसवी हायस्कूलजवळ काय जे इव्हेंट्स होणार आहेत, म्हणजे काय काय ध्वजारोहण होणारच आहे आणि त्याच्यानंतर इव्हेंट्स पण होणार आहेत, ते इव्हेंट्स पण आपल्याला बघायचे आहेत. तर चला जाऊन तिथे प्रत्यक्षामध्ये बघू आपण कशा पद्धतीने इव्हेंट्स होणार आहेत. चला आता आपण ना वेसवी हायस्कूल आहे ना त्याच्या पटांगणामध्ये इकडे आलेलो आहेत आणि इकडे सर्व मुलं आहेत ना आता ध्वजारोहणासाठी आहे ना उपस्थित राहिले तिकडे. आणि तुम्हाला दाखवतो पहिले ध्वजारोहण आहे ना करणार आहोत. तिथे बघा पूर्ण मस्त की रांगोळी काढलेली आहे.
रेड सावधान, रेड एक साथ निम दाहिने बाएं मुड़, रेड एक साथ सैल्यूट, हाथ नीचे जैसे थे। कमांडर आदेश दीजिए।
श्रीमान, ध्वजारोहणाची तयारी झाली आहे, तरी आपणा हस्ते ध्वज फडकवण्यात यावा.
रेड एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी दो। एक साथ राष्ट्रगीत शुरू कर।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार, एक साथ प्रतिज्ञा शुरू कर.
मी राष्ट्रध्वजाशी आणि जो त्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक गणराज्याशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करते.
हाथ नीचे. ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व tiranga प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व tiranga प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व tiranga प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व tiranga प्यारा, tiranga प्यारा, tiranga प्यारा.
तीन क्वामिनारे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो! प्रजासत्ताक दिनाचा विजय असो!
राष्ट्रीय घोषणा.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा.
हम सब हम सब हम सब पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा.
एक है, एक है, एक है. निसर्ग वाचवा, निसर्ग वाचवा, निसर्ग वाचवा.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत,
सुंदर भारत, सुंदर भारत, सुंदर भारत.
वंदे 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 जय जवान, जय जवान, जय जवान, पाणी अडवा, पाणी अडवा,
मातरम, मातरम, मातरम. जय किसान, जय किसान, जय किसान. पाणी जिरवा, पाणी जिरवा.
पाणी जिरवा. एक है, एक है, एक है. पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत.
एक साथ संविधान के लिए तैयार. एक साथ संविधान शुरू कर. आम्ही भारताचे लोक, मोठ्याने, आम्ही भारताचे लोक,
भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निःसंदेहपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सदाव्रत अर्पण करीत आहोत.
हात नीचे.
सर्व नागरिक गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आपल्या गावात इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेदरम्यान कॉपी किंवा इतर कोणताही गैरप्रकार होऊ देणार नाही.
आम्ही सर्व नागरिक गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आपल्या गावात इयत्ता 10वी इयत्ता 12वी
सर्व विद्यार्थ्यांना कॉपी करण्यापासून परावृत्त करू. यासाठी परीक्षेदरम्यान आम्ही जागरूक राहून मंडळाच्या कॉपीमुक्त अभियानात सक्रिय राहू.
कॉपीमुक्त अभियानात सक्रिय राहू.
मंडळाचे कॉपीमुक्त अभियान यशस्वी करून आपले गाव कॉपीमुक्त करू.
कॉपीमुक्त अभियान यशस्वी करून आपले गाव कॉपीमुक्त करू.
तसेच शिक्षण क्षेत्रातील या अपप्रवृत्तींना कायमचा आळा घालू.
शिक्षण क्षेत्रातील
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हात नीचे.
पुन्हा एकदा आपण आधुनिकतेकडे जात आहोत आणि आपला भारत आपल्याला 100% साक्षर करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला साक्षर करण्यासाठी शपथ घ्यायची.
एक साथ प्रतिज्ञा तैयार. एक साथ प्रतिज्ञा शुरू कर.
मी अशी शपथ घेते की माझे संपूर्ण कुटुंब, गाव 26 जानेवारी 2027 पर्यंत
2027 पर्यंत
साक्षर करेन. मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकण्यासाठी प्रयत्न करेन. मी किमान 2 असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करेन. मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन. राज्याचे 100% साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन. मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हात नीचे.
एक साथ विश्राम. परेड एक साथ सावधान. परेड सामने से दाएं चलेगा, दाहिने मोड़. परेड सामने से तेज चल.
हात परेड बाएं घूम.
This is Vaishnavi Amol Sogle. I would like to say good morning to our my principal, my teachers and all my dear friends and my seniors. I would like is India country. India country is the best. India's Independence Day is 1940, 15 August. Let me let you know something about this special occasion. Today we are celebrating 77th Republic Day of our nation. It was started celebrating since 1950, 2.5 years to later in independence of India in 1947. We celebrated it every year on 26th of January as our constitution came into effect on the same day. After getting independence from the British rule in 1947, India was not self-ruled country, mean a sovereign state. India was become governing country when its constitution came into effect in 1950. India is republic country which has no any king or queen to it rule it. However, public of this country this rule it. Every one of us living in this country has equal rights. No one can be president, chief minister or prime minister, which has without voting of us. We have the right to choose our best prime minister or other leaders to lead this country in the right direction. He should think equality about every status, villages and city of country, so that Indian can be a well-developed country without any discrimination of race, poor, rich, high class, lower class and middle class, etc. Only a corporation free of Indian country. India is slave country under British rule which was made independence. Country is real meaning, position, status and most importantly, culture of humanity. Thanks. Jai Hind.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण आहे ना आलेलो केवी भाटे विद्यामंदिर वेसवी या हायस्कूलमध्ये आलेलो आणि तिथे प्रजासत्ताक दिन, 77वा प्रजासत्ताक दिन आहे ना, त्याच्या निमित्त इव्हेंट्स झाले. ते इव्हेंट्स तुम्हाला दाखवले आणि काय काय इव्हेंट्स होते तुम्ही बघितलात. आणि आपण पहिले ग्रामपंचायतमध्ये गेलो, ग्रामपंचायतमध्ये कसं ध्वजारोहण केलं ते बघितलात. तर तुम्हाला दाखवलं मित्रांनो थोडक्यात आपण कशा प्रकारे ध्वजारोहण करायला आलेलो ते, कारण सरांनी आपल्याला आमंत्रण केलं त्यासाठी आपण आलेलो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.